सर, ट्रेलर आवडला नसेल तरी पण प्लीज आज चांगलं म्हणा. आणि रोहित सर, तुम्ही येणार ट्रेलरला हे डोक्यात ठेवून मी ऍक्च्युली, मला अमयने बजेट दिलं नाही गाडी उडवायचं, तर म्हटलं स्कूटर तरी कमीत कमी स्कूटर तरी उडवतो, नाहीतर मग म्हणजे माझ्या मॅनिफेस्टेशनचा काही फायदा होणार नाही. सो स्कूटर उडवली आहे, थोडं समजून घ्या मला.
अमेय खोपकर सरांना विनंती आहे की त्यांनी माननीय राजसाहेब ठाकरे साहेब आणि रोहित शेट्टी साहेब यांना मंचावर घेऊन यावं. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण या दोन्ही मान्यवरांचं स्वागत करूया. महाराष्ट्राचे लाडके नेते माननीय राजसाहेब ठाकरे आणि ब्लॉकबस्टर चित्रपट निर्माते दिग्दर्शक श्री रोहित शेट्टी साहेब.
हे येतोय मोबाईल.
या दोन्ही मान्यवरांचं स्वागत करण्यासाठी मी चित्रपटाच्या निर्मात्यांना विनंती करतो. सगळ्यात आधी माननीय राजसाहेब ठाकरेंचं स्वागत करण्याची विनंती निर्माते निनाद नंदकुमार बतीन आणि ओम प्रकाश भट यांनी करावं अशी त्यांना नम्र विनंती. गिरीधर धुमाळ आणि सुधीर कोलतेंना विनंती आहे की त्यांनी श्री रोहित शेट्टी यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. ज्या सुंदर वास्तूमध्ये हा सोहळा संपन्न होतोय त्या ऑर्किडचे सर्वांना परिचित असलेले श्री विठ्ठल कामत इथे उपस्थित आहेत. मी त्यांना मंचावर याची विनंती करतो. श्री अमेय खोपकरांना विनंती की त्यांचं सुद्धा आपण पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. मराठी चित्रपटांच्या अशा अनेक सोहळ्यांना त्यांचं आपल्याला कायमच सहकार्य मिळत असतं. धन्यवाद विठ्ठलजी. स्वाती खोपकरांना मी मंचावर याची विनंती करतो. कृपया स्वाती त्यांनी मंचावर यावं अशी त्यांना नम्र विनंती. आणि मी मंचावर याची विनंती करतो चित्रपटाचे दिग्दर्शक श्री संजय जाधव यांना. जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूया. संजय सरांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. त्यानंतर मान्यवरांना मी विचारेनच.
साहेब नमस्कार. नमस्कार सर, नमस्कार.
खूप खूप सुंदर मोमेंट आहे ही आयुष्यातली. कधी कधी आपण ज्या गोष्टी मागतो त्या इतक्या सहज मिळतात. या सिनेमाचा ज्यावेळी मुहूर्त झाला त्याच्या आधीपासूनच रादर, तेव्हा मी अमयला सांगितलं होतं की ट्रेलर लॉन्चला रोहित शेट्टी सर आणि राजसाहेब हे दोघे मला पाहिजेत म्हणजे पाहिजेत. आणि Amay, thank you very much. ते होत आहे. सर, ट्रेलर आवडला नसेल तरी पण प्लीज आज चांगलं म्हणा. आणि रोहित सर, तुम्ही येणार ट्रेलरला हे डोक्यात ठेवून मी ऍक्च्युली, मला अमयने बजेट दिलं नाही गाडी उडवायचं, तर म्हटलं स्कूटर तरी कमीत कमी स्कूटर तरी उडवतो, नाहीतर मग म्हणजे माझ्या मॅनिफेस्टेशनचा काही फायदा होणार नाही. सो स्कूटर उडवली आहे, थोडं समजून घ्या मला. आणि आशा आहे तुम्हाला ट्रेलर आवडला असेल. परत एकदा राजसाहेब, thank you very much. Rohit sir, thank you very much.
मला असं वाटतंय संजय जाधव सर कदाचित एक उल्लेख मुद्दामून टाळतायत, आदरानं असावं कदाचित, पण आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की राजसाहेब आणि रोहित शेट्टी सर यांच्यामध्ये एक गोष्ट तर नक्कीच कॉमन आहे, त्यांना खळखट्याक प्रचंड आवडतं किंवा जिथे गरज असते तिथे ते कसं वापरायचं हे त्यांना बरोबर माहिती आहे. आणि मला असं वाटतं रोहित शेट्टी सर, ye re ye re paisa या नावाशी तर तुमचं खास कनेक्शन आहे, कारण तुमचा प्रत्येक चित्रपटच ye re ye re paisa असतो. त्यामुळे या ट्रेलरला बघून आपल्या मनात काय भावना आहेत आम्हाला ऐकायला आवडतील.
मेरे पे एक अलग प्रेशर है इस फिल्म को लेके, क्योंकि मेरे पे संजय अमर जी ने बोला कि आना ही पड़ेगा. पहले वाले में आए थे, ब्लॉकबस्टर हुई थी, तो ये <laughs> तो मेरा अलग प्रेशर होगा रिलीज वाले दिन कि अगर इसको ब्लॉकबस्टर होना ही चाहिए. एंड वो हम लोग जब 90s में काम किया करते थे ना, तो ऐसा कहते थे कि हमारे जो सीनियर्स थे कि ट्रेलर अपना पिक्चर का नाम हमेशा पॉजिटिव होना चाहिए, मतलब सत्यानाश रखो तो सत्यानाश हो जाता है. तो ये एक्चुअली वास्तु देखो, ye re ye re paisa आ ही रहा है, है ना, तो तीसरे में भी उतना ही है और है, हाँ. एंड बहुत ही कमाल का ट्रेलर है और फिल्म चले यार, आजकल जो हम लोग सबकी हालत है, <laughs> तो ब्लॉकबस्टर हो ये फिल्म, मैं यही चाहूंगा जैसे 1 हुई थी हमारी. एंड फिर एक बार हम वापस 1-2 साल बाद मिले 4 के साथ ट्रेलर लॉन्च पे, है ना.
Thank you. लेकिन उससे पहले सक्सेस पार्टी में भी आपको जरूर आना पड़ेगा. मी आतापासूनच तुम्हाला आमंत्रण देऊन ठेवतो. मी सगळ्या कलाकारांना मंचावर यायची विनंती करतो. यानंतर आणि अर्थात यानंतर अजिबात वेळ न घालवता माननीय राजसाहेब ठाकरे.
इतके लाईट मारत कोण समोर आहे ते पण दिसत नाही मला. जय महाराष्ट्र. संजय जाधव दिग्दर्शित हा ye re ye re paisa चा आजचा हा ट्रेलर लॉन्च आहे. माझा ट्रेलर मी काल लॉन्च केला होता. पिक्चर अभी बाकी है. एका चित्रपटाचे 3 भाग येणं हे मला असं वाटतं मराठीमध्ये खूप महत्वाची आणि एक मैलाचा दगड आहे. अमेय खोपकर यांनी ही हिंमत दाखवली आणि मला असं वाटतं एक संजय तुम्ही केला होता आणि आज तिसरा हा संजय जाधव करतायत. त्यांना उत्तम कलाकारांची साथ मिळालेली आहे. इथे सिद्धार्थ जाधव इथे आहेत, या व्यासपीठावर या. तेजस्विनी पंडित आहेत, उमेश कामत आहेत, आनंद इंगळे आहेत, ते संजय नार्वेकर आहेत. अरे ये रे, तू काय डोळे वटारून बघतो माझ्याकडे. प्रीता खरात या या,
विशाखाताई,
हा विशाखाताई या.
नागेश सर मागे उभे आहेत, आपण कृपया मंचावर यावं अशी आपल्याला विनंती. जयवंत वाडकर.
संजय जाधव यांनी पहिला चित्रपट ब्लॉकबस्टर दिला होता, तिसरा पुन्हा ब्लॉकबस्टर होईल अशी मी आशा अपेक्षा बाळगतो. या सर्व टीमला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब.